ब्लॉग आपला स्टार्ट झाला. हाय.
हाय.
आज बघा सगळे तुम्हाला वेगळे कोणतरी दिसत असेल. हा सारिकाचा भाऊ शिवम, हा तेजू, ही माझी कृषिका. आता आम्ही निघतोय, कुठे चाललो तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आम्ही निघतोय, काहीतरी स्पेशल प्रोग्राम आहे. चला तर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. चला
गाणं टाकायचा बी ना.
चला. हा अमोल आमचा मामाचा मुलगा, हा मस्त गाडी चालवतोय. आणि हा बघा, हा मला टॉर्च दाखवतोय. तेजू पाणी पित आहे. आम्ही सगळे चाललो आता. परीचे पप्पा पण येत आहे चंद्रपूरवरून, ते पण येतील नंतर. आम्हाला डेकोरेशन करायचं होतं पण अजून काहीच फिक्स नाही आहे. बघू आता तिथे गेल्यानंतर काय होते. तर
हाय गाईज, आशुताई तू काय करताय?
थांबले ना आठ दिवस. हाय.
काय करताय तू?
पनीर भाजी.
वा वा, पनीर पनीर. आज काय पनीर स्पेशल?
पण चांगलं आहे.
येस, रुपालीसाठी पनीर,
पनीर चांगलं आहे.
हा.
आमच्यासाठी चिकन, मिस्टरांसाठी अंडे.
हे सांग पहिले, हे चांगलं आहे
व्हेरायटीज व्हेरायटी आहे.
हो, आणखी
पनीर.
हो खा.
आणखी कोणाला काही पाहिजे असेल तर?
नको आता फरमाईश, भरपूर झाल्या, गॅस रिकामा नाही.
हो हो, तरी पण.
हो ना परी?
हा मग
चला, मी आली आहे माझ्या मामाकडे. रुपाली आली होती मागे, तुम्ही हिला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. हिचं लग्न आहे सोळा जूनला. तर ही नाही कमी आहे. तर ही आज कपडे घ्यायला आली होती, म्हणजे त्या दिवशी कपडे घेतले पण ते अल्टरला दिले होते शॉपमध्ये. तर आज त्यांना घ्यायचं पण होतं आणि kelvan पण करायचं होतं. पण मामी म्हणे की माझ्याचकडे ये, आपण दोघी पण मिळूनच करू. मग इथेच आम्ही kelvan करणार आहे आज रुपालीचं. तर आता स्वयंपाक सुरू आहे. इथे मी पनीरची भाजी बनवत आहे आणि तिकडे मामी चिकन बनवत आहे. इकडे पोळ्यांची कणिक मळवून आहे. हे बघा.
बडी मम्मी,
कोणाला फोन?
चला तुम्हाला मी बंद झालं का?
पाणी पाणी पिते.
तुम्हाला मी मामीचं देवघर पण दाखवते मस्त मस्त. तुम्हाला मी मामीचं गार्डन दाखवते छोटंसं. चला आपण गार्डन गार्डन दाखवू, गार्डन. चलो.
चला आता इथे आम्हाला डेकोरेशन करायचं आहे मस्त टी टेबलवरती. डी जे सुरू आहे. बघा किती मस्त फ्रेम आहे. करा तयारी करा मस्त मस्त पटापट. चला आमचा स्वयंपाक वगैरे रेडी झाला. आता मस्त स्वयंपाक झाला. आता मस्त छान डेकोरेशन करू तिथे फ्लॉवरचं वगैरे आणि मग रुपालीला जेवण देऊ केळवणचं. चला, आणि आम्ही तिच्यासाठी गिफ्ट पण घेतले आहे. ते काय आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ते अंदर दुरून काढ, दुरून नाही, इथेच इथेच. मामी कोणत्या डायरेक्शनने घेऊ? म्हणजे इथे बसव तिला. इकडे तोंड. चला तर आता बघा माधुरी मामीनी मस्त रुपालीचं welcome केलं, मस्त हळद कुंकू लावलं तिला आणि त्यानंतर तिची एंट्री झाली. तिथे मस्त वाटते ना ती साडी वगैरे घातली होती तिने, खूप सुंदर दिसत होती ती साडीमध्ये वगैरे. आणि मस्त तिची एंट्री केली. आम्ही छोटंसंच डेकोरेशन केलेलं होतं पण घाई झाली होती त्यामुळे थोडंसं लवकर लवकरच झालेलं आहे. आणि बघा किती मस्त दिसतंय सगळं डेकोरेशन पण खूप छान झालं होतं. खूप घाईमध्ये केलं पण छान झालं. हा ना मामी एक चम्मच
चम्मच एकच होते, दोन चम्मच पाहिजे.
आणले आणले मामी आणत आहे.
Turn the key towards
तो संपव लवकर, दुसरा येणार आहे घास.
होतं पण तिथे चढायला काहीच नव्हतं.
बापरे, घे घे घे.
बाहेर पडायला
थोडस हा, पूर्ण नको हो, आम्हाला राहायला पाहिजे.
थोडंसं राहू द्या ना, एवढंसं घ्या फक्त.
पापड चालते मग.
थोडंसं घ्या फक्त.
झालंय आता तिखट पाहिजे.
थोडंसं घ्या फक्त.
पापड द्या, पापड. हा, तिकडे पण झाला, त्यांना सांगत जा.
घ्या.
किती हलवते ते.
घे.
हे पापड देऊन द्या आता, पापड देऊन द्या. कारण ते गोड गोड झालं की
एवढं?
पाय.
घे खाना आकर.
पाय.
दे ना तिला, ते तर खाऊ दे.
घे.
अरे ते पण खाऊ दे ना.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ते बाबा बघ, बाबा, हाय कर.
इकडे बघ, इकडे.
फोटो घे, फोटो.
छान आहे.
तेजू जा मग, जायचं आपल्याला संध्याकाळी. ताई ताईल चार ना.
घ्या घ्या घ्या.
सभेमध्ये जाते ना.
झाला. हळू चार, हळू चार.
ए, थांब ना.
फोटो काढ तेजू, फोटो. कशी झाली? छान ना?
हे ना हात लावा. हा, हा. बरं असं आहे.
पाय इकडे.
हा.
थांब थांब.
केस कशी नाही, बिलकुल कंगवा फिरवलाच नाही का डोक्यावरून?
पकड.
चला, आमचा kelvan चा प्रोग्राम पण झाला. मस्त जेवण वगैरे सुरू आहे आता. चिकन वगैरे आणलेलं होतं, तर अ, मस्त जेवण वगैरे झालं. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आता मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ पण लवकरच येईल, तो पण व्हिडिओ असाच बघा, कंटिन्यू करा आणि लाईक पण करा नक्की.